नमस्कार. आज सर्वप्रथम सुपा ग्रामस्थांचे मनापासून अभिनंदन, तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच पर्यावरण मंत्री आणि भारतीय जनता पार्टी तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचेही मनापासून आभार. तसेच नगर दक्षिण नगर अहिल्यानगरचे पालकमंत्री आदरणीय आमचे मार्गदर्शक राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचेही मनापासून आभार. तसेच नगर दक्षिणचे खासदार आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांचेही आभार. एक आनंदाची वार्ता सुपा गावासाठी या माध्यमातून मी आपल्या समोर देत आहे. आम्ही गेल्या काही दिवसापासून अटल वन उद्यान या पर्यटनाच्या भागासाठी गेल्या काही दिवसापासून आम्ही सतत सातत्याने पाठपुरावा करीत होतो आणि आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता या नात्याने मला त्या पदाचा न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं व स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी वन उद्यान या माध्यमातून जवळपास सुपा गावासाठी दहा कोटी रुपयाची मंजुरी आज पत्राद्वारे देण्याचं काम मंत्रालयामध्ये केलं. त्याबद्दल मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. अटल वन उद्यानच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून आम्ही महाराष्ट्र शासन व सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्याकडे पाठपुरावा करण्याचं काम प्रामाणिकपणे केलं आणि एक सर्वसाधारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून सुधीर भाऊंनी त्या गोष्टीला न्याय देऊन आम्ही जे पत्राद्वारे मागणी केली होती की सुपा गावामध्ये पर्यटन क्षेत्राच्या अंतर्गत अटल वन उद्यानच्या माध्यमातून एक गार्डन सुपा गावामध्ये निर्माण व्हावं यासाठी पाठपुरावा केला व त्याला त्वरित मान्यता देऊन जवळपास दहा कोटी रुपयाची मान्यता, प्रशासकीय मान्यता आज त्यांनी पत्राद्वारे आम्हाला पाठवली. त्याबद्दल मी सुधीर भाऊंचे मनापासून सुपा ग्रामस्थ, सुपा ग्रामपंचायत व सर्व पंचकृषीच्या भारतीय जनता पार्टीच्या व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून जवळपास सुपेमध्ये उभारण्यात येणाऱ्या अटल वन उद्यान पर्यटन क्षेत्रासाठी जे दहा कोटी रुपये मंजूर झाले त्यामध्ये सविस्तर कामे देखील आम्ही त्या पत्राद्वारे येत्या काळामध्ये जाहीर करणार आहोत. तत्व तत्वता मान्यता या पत्राच्या माध्यमातून दिल्याबद्दल मी या आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि परत एकदा महायुती जे भारत महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचं शासन आहे त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.